अजितदादांना दणका, पहिल्या आमदारानं सोडली साथ, शरद पवारांच्या उपस्थितीत केला प्रवेश. छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधीच फटाके फुटायला सुरू झालेत. अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार बाबाजानी दुर्राणी यांची घरवापसी झाली आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीत दुर्राणी यांचा पक्षप्रवेश झालाय. कुछ तो मजबूरियां रही होगी, यूं ही कोई बेवफा नहीं होता, तुम मेरी जिंदगी हो, ये सच है, असे म्हणत दुर्राणी यांनी अजितदादांना राम राम ठोकलाय आणि जाण्याचं कारण देखील सांगितले. पुढच्या बातमीत पाहणार आहोत नेमकं अजितदादांची दुर्राणींनी का सोडली साथ. वेगळ्या वेगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.